आपल्या पुण्यात चांगले शाकाहारी रेस्टॉरंट्स कमीच आहेत, नाही का? पण आता no worries, presenting Puneri village. आपल्या पुण्यातल्या स्वामीनारायण मंदिरासमोरच इथे तुम्हाला मिळेल शांत आणि प्रशस्त जागा, जेवणाची चव ती तर एकदम भारी. प्रत्येक घास तुम्हाला वाह म्हणायला लावेल. ताजे पदार्थ, उत्तम चव आणि पोटभर जेवण यांची गॅरंटी. घरातल्या सगळ्यांसोबत बाहेर जेवायला जायचंय तर मग पुणेरी व्हिलेज तुमच्यासाठीच आहे. काय मग, आजच या रेस्टॉरंटला भेट देताय ना?
नमस्कार, मी ऋतुजा. न्यूज अनकटच्या टॉप टेन बातमीपत्रात आपलं स्वागत. पाहूयात आजच्या टॉप टेन घडामोडी. फ्रान्सच्या नाईस शहरामध्ये संयुक्त राष्ट्रांच्या तिसऱ्या महासागर परिषदेला सोमवारी सुरुवात झाली. यावेळी महासागरांच्या पर्यावरणाबद्दल अनेक वर्षांपासून दिल्या जाणाऱ्या आश्वासनांचे रूपांतर खऱ्याखुऱ्या संरक्षणामध्ये केले जावे असे आवाहन करण्यात आले. राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळातील वर्षापूर्तीनिमित्त भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी अकरा वर्षात राजकीय संस्कृती बदलली असे गुणगान गायले. मोदी आणखी चार वर्षांचा कार्यकाळच नव्हे तर दोन हजार एकोणतीस मध्ये चौथ्यांदा लोकसभा निवडणूक जिंकून पाच वर्षांचा कार्यकाळ पूर्ण करतील असा आशावाद नड्डा यांनी पत्रकार परिषदेत मांडला. राहतामध्ये पावसाने झालेल्या नुकसानीच्या स्थायी आदेशाच्या पलीकडे जाऊन मदतीचा विचार असून त्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी प्राथमिक चर्चा झाली आहे. जास्तीत जास्त नुकसान भरपाई देण्याचा सरकार प्रयत्न करेल अशी ग्वाही पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी देताच सरसकट पंचनामे करण्याचे आदेश दिलेत. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या गणेश मूर्तीवरील बंदी उच्च न्यायालयाने उठवल्याचे निर्णय अहिल्यानगर मूर्तिकार संघटनेने गुलाल उधळून आणि मिरवणूक काढून स्वागत केले. उच्च न्यायालयाच्या निर्णयाची माहिती मिळताच शहरातील मूर्तिकार संघटनेने नगरचे ग्रामदैवत श्री विशाल गणेश मंदिरात नतमस्तक होत तसेच छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून गुलाल उधळत ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढली. महाराष्ट्राच्या सामाजिक क्षेत्रातील प्रतिष्ठेचा राजर्षी शाहू पुरस्कार सोमवारी ख्यातनाम दिग्दर्शक डॉक्टर जब्बार पटेल यांना जाहीर झाला. या पुरस्काराचे यंदाचे एकोणचाळीसावे वर्ष आहे. राजर्षी शाहू महाराज जयंती दिनी म्हणजे सव्वीस जूनला शाहू स्मारक भवन येथे सायंकाळी सहाला पुरस्कार वितरण सोहळा होणार आहे. एक लाख रुपये, मानपत्र आणि स्मृतिचिन्ह असं पुरस्काराचं स्वरूप आहे. मुंब्रा दिवा रेल्वे स्थानकादरम्यान लोकलमधून पडून चौघांचा मृत्यू झालाय. लोकलच्या दरवाजात लटकून प्रवास करणाऱ्या प्रवाशांचा एकमेकांना धक्का लागल्यानं ते खाली कोसळले. टँकरवर पडलेल्या तेरा जणांपैकी चौघांचा मृत्यू झाला असून इतर प्रवासी जखमी आहेत. मृत्यू झालेल्यांमध्ये जी आर पी पोलिसांचाही समावेश आहे. मुंबईतील रेल्वे अपघातावर केंद्रीय रेल्वे मंत्र्यांनी मात्र बोलणं टाळलं आहे.
इंदूरमधील मेघालयात मधुचंद्रासाठी गेलेल्या नवदाम्पत्यापैकी तरुणाची हत्या त्याच्या पत्नीने सुपारी देऊन केल्याचं समोर आलंय. उत्तर प्रदेशातील गाझीपूर येथे पोलिसांसमोर ही महिला शरण आली. या प्रकरणी तिच्यासह पाच जणांना अटक करण्यात आली आहे. बँका आणि पतसंस्थांसमोर लावलेल्या ग्राहकांच्या मोटरसायकलच्या डिक्कीतून रोख रक्कम चोरणाऱ्या परप्रांतीयांच्या टोळीतील तिघांना राहुरी पोलिसांनी छत्रपती संभाजीनगर येथून अटक केली आहे. न्यायालयाने या तिघांना पाच दिवस पोलीस कोठडीत ठेवण्याचा आदेश दिलाय. राज्यात सध्या पावसाला पोषक वातावरण निर्माण झालं असून विदर्भ आणि मराठवाड्यात मुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त केला जात आहे. कोकण तसेच मध्य महाराष्ट्रातही काही भागात हलक्या ते मध्यम सरींची शक्यता वर्तवण्यात आली आहे. दरम्यान संपूर्ण राज्यात शुक्रवारनंतर मोसमी पाऊस सक्रिय होणार असल्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. वेस्ट इंडिजचा स्फोटक फलंदाज निकोलस पुरनने अचानक निवृत्ती जाहीर केली आहे. क्रिकेट विश्वात त्यामुळे खळबळ उडाली आहे. पुरनने अवघ्या एकोणतीसाव्या वर्षी निवृत्ती जाहीर केली आहे. सोशल मीडियावर निकोलस पुरनने त्याच्या निवृत्तीबाबत पोस्ट केली आहे. निवृत्ती घेण्याचा निर्णय कठीण होता असंही त्यानं म्हटलंय. या बातमीसह वेळ झाली आहे टॉप टेन बातमीपत्रात इथेच थांबण्याची. पाहत रहा न्यूज अनकट.